महाशिवरात्री निमित्ताने भाविकांचे श्रद्धास्थान असलेले येवला शहरातील महामृत्युंजय मंदिरात पहाटेपासूनच शिवभक्तांची गर्दी दिसून येत आहे. महामृत्युंजय मंदिरात शिवरात्री निमित्ताने हर हर महादेवाचा गजर यावेळी शिवभक्तांनी केला. सकाळीच महादेवाच्या पिंडीला आणि मूर्तीला दुग्धाभिषेक करत महाआरती संपन्न झाली. महादेवाला राजभोग माखण्याचा 4 किलोचा हार यावेळी परिधान करण्यात आला असून तसेच मंदिराच्या वतीने रक्तदान शिबिराचे देखील यावेळी आयोजन करण्यात आले आहे. येवला शहरातील शिवभक्त महामृत्युंजय मंदिरात दर्शनासाठी गर्दी करत आहे. तसेच या ठिकाणी 2,500 ते 3,000 किलोची खिचडीचे देखील यावेळी वाटप करण्यात येत आहे. सकाळपासूनच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवभक्त महामृत्युंजय मंदिरात येत असल्याचे बघावयास मिळत आहे.
आज महाशिवरात्र आहे आणि त्यानिमित्त आज सकाळपासून भाविकांची गर्दी व पंचामृत आणि दुधाभिषेक करण्यात आला आणि मखाण्याचा व अंजीर असे बाबांना हार अर्पण करण्यात आला.
महामृत्युंजय मंदिरामध्ये पहाटे 5 वाजल्यापासून सर्व भक्तगण या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे पंचामृत जलाभिषेक अशा पद्धतीचा या ठिकाणी बाबांच्या लिंगावरती जो काही सोहळा आहे तो सर्व भक्तगण आनंदाने सहभागी होऊन करत असतात आणि खिचडीचा महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी सायंकाळपर्यंत चालणार आहेत. सर्वजण या ठिकाणी आनंदाने सहभागी झालेले आहेत. आपल्या सर्वांना पुनश्च एकदा या
जय भोले. मी काल नाशिकवरनं खास महाशिवरात्रीनिमित्त या महामृत्युंजय मंदिरात प्रदोष महामृत्युंजय मंदिरात दर्शनासाठी आलेली आहे. इथे खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे साजरे केले जाते. जल अभिषेक, दुधाचा अभिषेक सकाळी पहाटे झालेला आहे. त्यानंतर खूप छान अशी सुंदर आरती झालेली आहे. त्यानंतर भरपूर गर्दी, प्रसादाचं छान नियोजन केलेलं आहे आणि
जय भोले. मी येवल्याहून बोलते. माझं नाव मनीषा संजय बापे आहे. इथे भाविकांनी खूप अशी गर्दी केली आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त महादेवाला जल अभिषेक, दुधाचा अभिषेक झाला आहे आणि मखाण्याचा भोग लागलेला आहे. सुंदर असं महादेवाची मूर्ती आणि शिवलिंगाला सजवलेलं आहे. माझी मैत्रीण नाशिकवरून आलेली आहे आणि खूप लांब लांब भक्त येतात. काल प्रदोष असल्यामुळे बेल वाटप आणि रुद्राक्षाचं वाटप, आजही रुद्राक्ष वाटप चाललंय, प्रसादाचा लाभ चालला आहे. बहुतेक भाविकांनी प्रसादाचं वाटप करतायत, कोणी रस कोणी खिचडी असं चाललंय आणि सुंदर असा परिसर आहे इथे आणि खूप चांगली सजावट वगैरे झाली. जय भोले.
येवला येथील महामृत्युंजय मंदिरात सकाळपासून झालेली भरपूर गर्दी, हजारों पब्लिक येते जाते. तर इथं आम्ही महाप्रसाद बनवलेला आहे. जवळजवळ कमसे कम 2,500 ते 3,000 किलो खिचडी महाप्रसाद बनलेला आहे. सर्व वाटप पण चालू आहे. आमची पण सकाळपासून इथं.